लांजा नगरपंचायत निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी पाहायला मिळते. निवडणूक चिन्ह मिळाल्यानंतर लांजा कुवे संघटनच्या माध्यमातून एकत्र आलेल्या अपक्ष उमेदवारांच्या निवडणूक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आलं. महायुतीमध्ये भाजपला सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यानं या उमेदवारांनी बंडखोरी केली. भाजपच्या बंडखोर प्रियांका संजय यादव या अपक्ष म्हणून नगराध्यक्षपदासाठी तर अकरा अपक्ष उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत.
हो, महायुतीमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक जागा न मिळाल्यामुळे आम्ही लांजा कुवे अपक्ष संघटन म्हणून आम्ही उभे राहिलेलो आहोत. मी नगराध्यक्षपदासाठी आणि माझे तेरा उमेदवार हे अ, काल आम्हाला प्र निशाणी मिळाली आहे. माझं हेलिकॉप्टर आहे, बाकीच्यांचं फुटबॉल, नारळ हे चिन्ह मिळाल्यामुळे आता आज आम्ही प्रचार करायचा शुभारंभ करत आहोत. आम- आम- आमचं पक्षचिन्ह आहे हेलिकॉप्टर आणि हेलिकॉप्टर हे नक्कीच लांजाचा विकासाचं हेलिकॉप्टर उड्डाण घेणार आहे आणि अ, महाविकास आघाडी आणि महायुती पुढे आमचं हे आव्हान अ, त- तगडंच आहे.